उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या निधनानं दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसला मोठा धक्का बसलाय. अकाली झालेली दादांची एक्झिट आणि शरद पवारांचं वाढतं वयोमान यामुळे राष्ट्रवादी नेतृत्वाचा प्रश्न निर्माण झाला. त्यामुळे की काय दोन्ही राष्ट्रवादीच्या नेत्यांमध्ये पक्ष विलिनीकरणाची चर्चा जोरात रंगू लागली. दोन्ही राष्ट्रवादीच्या विलिनीकरणाच्या चर्चांना वेग आला असून पक्ष एकत्रीकरणाचा निर्णय पवार कुटुंब एकत्र बसून लवकरच घेईल अशी सूत्रांची माहिती आहे. मात्र अंतिम निर्णय शरद पवारच घेतील असं समजतंय. पक्ष एकत्रित करण्याच्या आधीच्या चर्चांमध्ये पवार काका पुतण्यासह सुप्रिया सुळे, जयंत पाटील, अमोल कोल्हे, शशिकांत शिंदे हे सहभागी झाले होते. मात्र आता अजित पवार नसल्यानं पवार कुटुंबीय एकत्र बसून हा निर्णय घेणार असल्याचं सांगण्यात येत आहे. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याबाबत दोन्ही पक्षाच्या नेत्यांना काय वाटतंय आपण ते पाहूया.
दादांनी त्यांच्या सर्व सहकाऱ्यांशी चर्चा करून ठरवलं होतं की शंभर टक्के आपल्याला दोन्ही पक्षाला एकत्र यायचं आहे आणि त्या पद्धतीनं त्यांनी पावलं उचलणं चालू केले होते. सर्वांनी पुढाकार घेतला पाहिजे की अजितदादाची जी शेवटली इच्छा होती की दोन्ही पक्ष एकत्र आले पाहिजेत, त्या दृष्टीनं पावलं उचलली गेली पाहिजे असं मला वाटतं.
दोन्ही राष्ट्रवादी एकत्र यावी अशी मी मागील काळातही बोललो होतो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्याच्या हितासाठी आणि महाराष्ट्राच्या हितासाठी दोन्ही राष्ट्रवादींनी एकत्र यावे अशी माझी इच्छा आहे.
गेलेल्या माणसाचा अपूर्ण स्वप्न पूर्ण करण्यासाठी काही त्याग करायचा लागला तरी करण्याची भावना ठेवून दोन्ही पक्षाच्या नेत्यांनी आता एकत्र येणं गरजेचं आहे. अगोदरच विलिनीकरण करण्याच्या बाबतीमध्ये चर्चा करून फायनल झालं होतं. निर्णय काय घ्यायचा तो पवार साहेबांच्या विचारून आपण निर्णय घ्यायचा अशी भूमिका आमची फायनल झाली होती.
आता कोणालाच कोणीच राहिलेलं नाही, कारण साहेबांची प्रकृती, साहेबांचं वय हे जर बघितलं तर एकत्र येण्याशिवाय पर्याय नाही, अशा पद्धतीनेच आमची एक तयारी झाली.
जे काही ठराविक आमदार होते ते बोलताना आम्ही सांगत होतो साहेबांना की आपण एकत्रच दादांच्याच हातात तुम्ही हा विषय करा. पवार साहेब असतील, सुप्रियाताई असतील, सुनेत्राताई असतील, हे नक्कीच त्यांच्या ह्या काही दिवसामध्ये एकत्र बसून जे काही निर्णय करतील त्या निर्णयासोबत आपण एकच, मी तर जसं राजकारण मी माझं सुरुवात केली, पवार कुटुंबाशिवाय मला काही दुसरं काही दिसत नाही.
पवार साहेबांची इच्छा आहे म्हणले सगळ्यांनी बरोबर येऊन त्या ठिकाणी काम करायचंय, ते आपल्याला पुढच्या काळामध्ये होईल. म्हणजे राष्ट्रवादी परिवार आहे तो शेवटी एका जागेवर आला तर ताकद ही निश्चितपणानं ही वाढणार आहे. आणि दादांचं जे काही स्वप्न होतं या ग्रामीण महाराष्ट्रासाठी काम करण्याचं, ते स्वप्न त्याच्याशिवाय मला वाटत नाही की ते पूर्ण होईल.
ajit pawar यांच्या अस्थींचं